मुखे आपण सांगेतो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी. एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी. समचरण सरोजम सहस्र नीलावतारं, जगन्निहित पाणिमंडन मंडना, तरुण तुलसी माला कंदरम कंज नेत्रम, सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केली स्मरण होई सकळ विद्यांचे अधिकरण. ते जिवंतो श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार. या त्रिपुटी जाती त्रिपुटी वसे स्वामीचा स्वामी कृष्णांगती हो. दीनानाथ श्रीनाथ स्वामी अनाथा, नमस्कार माझा श्री परब्रह्म गोपालनाथा. किती जात सकल थोरू प्रगट बदला ज्ञानेश्वरू, तयाचे चरणावरू साष्टांगही नमनगा. राम विजय हरि विजय सार, पांडव प्रताप ग्रंथ केला थोर, तो श्रीधर स्वामी नाझरेकर पंढरपूर निवासी, तयाचे चरणावरी साष्टांग नमनगा.
भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी. अभंग सगळ्यांच्या परिचयाचा आहे. हा अभंग मी तर म्हणतो महाराष्ट्रात जन्माला येऊन हा अभंग ज्याचा पाठ नसेल त्यांना जगूच नाही. वयाच्या 22व्या वर्षी जगाला शांतीचा संदेश देणारा ग्रंथ ज्या ज्ञानोबारायाने दिला, निदान आपल्याला 40च्या पुढं कोण एवढा अभंग तो पाठ असावा नाथांचा. वर्णन करते कोण आहे बघा, ज्ञानेश्वरी लिहिणारे लेखक आहे सच्चिदानंद बाबा लेखक झाला, शके 1200 बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे. सच्चिदानंद बाबा दरे लेखको झाला, सच्चिदानंद बाबा दरे लेखको झाला. लिहिणारे सच्चिदानंद बाबा, पण निर्माते ज्ञानोबाराय आहे. खर तर आणि वर्णन आजच्या अभंगामध्ये कोण करतं? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीनं सांगितलं नाही मी मोठी असं सांगितलं नाही. मुळात स्वतःच्या तोंडानं, एवढं लक्षात ठेवा, कीर्तन नाही ध्यानात राहिले एवढं घरी नाही बरं का. स्वतःच्या तोंडानं स्वतःचा मोठेपणा सांगणारा मोठा नसतो, तो फसऱ्या असतो. माझी भाषा कळाली ना? स्वतःच्या तोंडानं स्वतःचा मोठेपणा सांगणारा मोठा नसतो, तो फसव्या असतो. म्हणून आमच्या भागात त्याला एक म्हण आहे, अर्ध्या हळकुंडानं पिवळा. अरे लागू दे ना पूर्ण हळकुंड. स्वतःच्या तोंडानं मोठेपणा सांग. महिपती महाराजांचा आधार घेतो त्याला, संत कवी महिपती महाराज सांगतात, सर्वज्ञ जे का होती ते स्वमुखे कीर्ती ना वर्णिती. स्वतःच्या तोंडानं मोठेपणा सांगत नाही तो मोठा असतो. महिपती महाराज म्हणतात, हिरा कधी सांगत नाही मी किती किमतीचा आहे. हिऱ्याची किंमत करणारा रत्नपारखी असतो. ज्ञानोबा आहे भागवतानं कधीच सांगितलं नाही भागवत मोठे म्हणून. भागवताचं वर्णन स्कंद पुराणानं करावं, कूर्म पुराणाने करावं. किती मोठे भागवत, श्लोक आहे का? पुराणामध्ये श्रेष्ठ जर काय असेल तर भागवतच आहे. निम्न गामन यथा गंगा देवा नामाच्युतो यथा वैष्णवानां च शंभो पुराणानां भागवता पुराणानां भागवता. सगळ्यात श्रेष्ठ भागवत आहे, तरी सुद्धा भागवत सांगत नाही मी किती मोठा आहे. वर्णन करते ज्ञानेश्वरीचं दुसऱ्या नाथ महाराज. मला वाटतं प्रत्येक ज्ञानेश्वरीवरती हा अभंग लिहिलेला आहे. आजच्या सेवेला घेतलेला भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, म्हणून वर्णन करते नाथ बाबा. काय भाव या अभंगाचा? एका साधकाचं रूपक केलं, निमित्त साधकाचं उभं करून अभंग सोपा जातो सोडवायला. आणि तो साधक आळंदीला येऊ शकत नव्हता. का? आळंदीचं कोर्ट विश्रांती घेत होतं. त्यावेळेला आळंदीमध्ये कोर्ट थांबलेलं होतं आळंदीचं. तो देहूलाही जाऊ शकत नव्हता, देहूचं उघडलेलंच नव्हतं. असा मधला काळ. त्यावेळेला एकच कोर्ट चालू होतं, ते प्रतिष्ठानाचं. प्रतिष्ठान नाम पैठण, जुनं नाव याचं प्रतिष्ठान. बरीचशी नावं, आळंदीचं नाव पहिलं जुनं अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तयाटविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. हे आहे अलंकापूर, आळंदी. जाऊ द्या, प्रतिष्ठानमध्ये कोर्ट चालू होतं आणि अशा वेळेला तो साधक पैठणमध्ये येतो आणि आल्यानंतर नाथ बाबाला विचारणा केली का मला भय पाठीमागे लागला, काय करायला पाहिजे? त्यावेळेला नाथ बाबा म्हणतात, बाबा ज्ञानेश्वरी वाच. भावाने, श्रद्धेनं, प्रेमाने, जिव्हाळ्यानं ज्ञानेश्वरी जर वाचली काय होतं? हरी कृपा करीत दयावरी, त्याच्यावर कृपा होते हरीची. अहो ज्ञानेश्वरी नेमकं लिहिणारा कोण आणि ज्ञानेश्वरी वाचल्यावर हरी कसा कृपा करतो? मी बोलत नाही, नाथ बाबा म्हणतात स्वतःच्या मुखानं त्यानं सांगितलं. स्वमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी, तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साची. नुसतं मुखातून ज्ञानेश्वरी असं जरी नाव बाहेर पडलं तर त्याला भीती राहत नाही. एका जनार्दनी संशय सांडोनी, दृढ धरे मनी ज्ञानेश्वरी, स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनीसी. विडाला विडाला.
अभंगाला प्रारंभ करण्या अगोदर आपलं हे पवित्र असलेलं गाव आळते आणि तुमचा माझा संबंध एक 4-5 वर्ष झाले असेल भाऊ आपल्याला. तसं तुम्ही मला सोडत नाही, मी अजून तुमचं गाव सोडलेलं नाही. एक तुमच्या गावावरती आगळं वेगळं असलेलं प्रेम आणि ज्यांच्या माध्यमातून येतो, भाऊ असतील आमचे, शंकर भाऊ असतील, यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग होतो. तुमच्याकरता मी काय नवीन नाही. जरी अभंग प्रत्येक वेळेला नवीन घेतलाय बरं का, माझ्या आठवणीत असं कोणत्या गावात कोणता अभंग झालेला आहे. परत जर डबल अभंग आला तर लोकायला शंका, याला तेवढाच अभंग येतो काय कोणास. आठवणी तुमच्याकडे भाग्यवंत ह्याची जोडी अभंग झाला. मागच्या वर्षी कोणता झाला माहिती का? तुम्ही विश्वनाथ दिनरंक मी अनाथ. वा, टाळ्या वाजवा. आमचे राजेश भाऊ आणि तेजस भाऊ ही आगळी आणि वेगळी जोडी आहे. ते तबला होता मागच्या वेळेला, तुम्ही आणला नाही या वेळेला. काय नाही, आपलीच पोरं आहे ती सगळी वारकरी, ऍडजस्ट करून घेणारी माणसं आहे. गोड असा हात आहे. काय नाव भाऊ? अंकित महाराज. तुमची मेष राशी राव, 12वा गुरु चाललेला आहे, शनीचा त्रास आहे तुम्हाला. आकाश महाराज तुमचंही तेच आहे, मेषच रास आहे. माऊली वैभव महाराज, म्हणजे आपण तिघं एका राशीचे असं मला म्हणायचं आहे. उपस्थित सगळी वारकरी मंडळी आपली आळंदीवरून आणली का? कुशेगावची का? बरोबर. आपली वारकरी शिक्षण संस्था आहे तिथं. वा, ही सगळी विद्यार्थी तिथलची संस्थेतली. बरोबर, दोन संस्थेची मुलं. गावातला आहे का आपल्या इथलचा आळत्याचा एखादा याच्यात? कोण रे बाळा बरोबर? हा हा, वा. हे एक स्वाभिमानानं बोलतो, जगात सगळ्यात श्रीमंत आईबाप जर तुम्हाला पाहायचे असेल आज तेच आहे का ज्या मायबापाचा मुलगा संस्कारी आणि चांगल्या कामामध्ये असा फ्रंट लाईनला दिसतो, ते जगातले श्रीमंत आईबाप. आणि मूर्खाचा का तोटा आहे का? येड्या बाबळी कमी एवढे मूर्ख आहे, मग कशाला अजून मूर्ख जन्माला घालायचे? फार नाही, थोडी पण चांगली असावी. लडका देना तो ऐसा देना, कबीर महाराज म्हणतात, जिसकी जग करे आस, नहीं तो उससे मुर्गी भली महीने की 150. फार नाही, थोडी असावी, चांगली असावी. कुंती मातेला 5च आहे, गांधारीला 100 आहे. तर 100 आहे गांधारीचे, पण सगळे गाढवासारखे. कुंती मातेचे 5च होते पण सिंहासारखे होते. म्हणून मुलगा तुम्हाला जर ओळखायचा असेल, मला वाटतं या बाबतीमध्ये एक श्लोक आलेला आहे. जर मुलगा सुशील जन्माला आला तर आईचं पुण्य, चतुर मुलगा जन्माला आला तर बापाचं पुण्य, दानशूर जन्माला आला वंशाचं पुण्य, आणि जर समजा भाग्यवान जन्माला आला त्याचं स्वतःचं पुण्य.
सुशीलो मातृपुण्ये पितृपुण्ये चत्कता दातव्यवंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. आता याच्या उलटा एक श्लोक आहे, डायरेक्ट उलटा, याच्यापेक्षा विरोधात श्लोक आहे. जर समजा उन्मत्त मुलगा जन्माला आला तर आईचं पाप, मूर्ख जन्माला आला बापाचं पाप, मक्खी चूस जन्माला आला, मक्खी चूस कळाल ना, तुपात माशी पडली तर आधी चोखायची मग फेकायची, त्याला म्हणतात मक्खी चूस. असा जर जन्माला आला तर वंशाचं पाप, आणि जर समजा आभागी जन्माला आला तर त्याचं स्वतःचं पाप. उन्मत्तो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता अदातव्य वंशदोषेन आत्मदोषेन अभाग्यता. म्हणून चांगली मुलं जन्माला घाला. मातेला जर पुत्र संबंधाने प्रार्थना करायचीच असेल देवाला, देवा असा मुलगा दे, कसा भक्त दाता नाही तर शूर. जननी जन्माला घालायचंच असेल भक्त दाता नाहीतर शूर, नाहीतर नाही जन्माला घातलेला बरा. प्रमाणे तसं बरं का, मोगम डेअरिंग नाही करणार. विठाला विठाला करू सुरुवात अभंगाला आता.